I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मुरलीधर कामटे, प्रभाग क्रमांक आठ ब मधून सर्वसाधारण पुरुष या गटातून मी निवडणूक लढवित आहे.
दादा, मला एक सांगा, आता तुम्ही अ, आता निवडणूक लागलेली आहे देवाची, आपल्या प्रभागामध्ये काय उपाययोजना काय प्रयत्न आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
आता आपल्या ज्या फुरसुंगी उरुळी देवाची दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवडणूक आता जाहीर झाली, त्याच्यानंतर असं मनात ठरवलं की चला आपण गेल्या पंचवीस वर्षापासून समाजसेवेत आणि राजकारणात काम करतो, तर मग आता नगरसेवक हे नावासाठी नसून की त्या पदाच्या माध्यमातून आपल्याला लोकांशी निगडीत होता येईल, लोकांच्या समस्या आपण पद नसतानाही सोडवल्यात, पण आत्ताही त्या पद असल्यानंतर प्रखरतेने आपण त्यांच्या त्या समस्या सोडवू शकतो, लोकांचे प्रश्न सोडवू शकतो, या आत्मीयतेने या निवडणुकीमध्ये उतरलो आहे.
आपल्या प्रभागामध्ये काय अडचणी आहेत ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात, कशा प्रकारे करणार?
तर प्रभागात तसं पाहिलं गेलं तर आमचा प्रभाग कामठ्याळी ते असाच हायवे रोडपर्यंत आहे आणि त्याच्यात बऱ्याच अडचणी आहेत. आता मुळात पहिली अडचण अशी, आमच्या प्रभागामध्ये मॅजेस्टिक ॲक्वा म्हणून जी सोसायटी आहे तिथे आता जवळजवळ आठशे कुटुंब राहतात, पण त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे. महत्त्वाची समस्या आमच्या वार्डातली तीच आहे. आता त्या समस्येचं निवारण करण्याचा प्रयत्न मी आताही करतोय, पण आचारसंहिता असल्यामुळे ते करता येत नाही. आणि निश्चितच निवडणूक झाल्यानंतर निश्चितच येणाऱ्या दोन तीन दिवसातच त्यांचा पाण्याचं कनेक्शन देऊन त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. आणि तिथं अजून दुसरा एक प्रश्न असा आहे की त्यांना येण्या जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम आहे. त्यांना त्यांची मागणी आहे तिथल्या नागरिकांची की त्यांना एक साकव पूल पाहिजे, की त्या साकव पुलावरून ते ये जा करू शकतात. आणि सोसायटी खूप मोठी असल्यामुळे आठशे कुटुंब असल्यामुळे जवळजवळ ते तीन साडेतीन हजार लोक राहतात, त्यांना खूप त्रास होतो. आणि त्याच्यासाठी सगळ्यात प्रायोरिटी महत्त्वाचं प्रायोरिटी त्यांच्या साकव पुलासाठी देण्यात येणार आहे. आणि ते निश्चितच निवडून आल्यानंतर निश्चितच त्यासाठी प्रयत्न करणार आणि तो करून घेण्यास यशस्वी होईल असा मला विश्वास आहे.
प्रभागामध्ये अ, कचरा ड्रेनेज याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रभागामध्ये सध्या तरी कचरा गाडी तीन ते चार दिवसाला येते. ज्यानंतर आता इलेक्शन होतील, काम सुरळीत होईल, त्यानंतर रोजच्या रोज रोजच्या रोज कचरा गाडी कशी येईल, लोकांची समस्या कशी सुटेल याकडे लक्ष दिले जाईल.
पाण्याची जो समस्या आहे, पाणी कसं काय, पाण्याची उपाययोजना कशा हाताळणार?
पाण्याची समस्या फक्त मॅजेस्टिक एकोला आहे असं नाही आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वांनाच आहे. त्याच्यामध्ये हरपळे पार्क असेल, हुंडेकरी वस्ती असेल, पावरावस्था भाग असेल, आशीर्वाद नगर असेल, या ठिकाणी पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आपल्या भागामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पेयजल योजना, एम जे पी योजना चालू झालेली आहे. परंतु त्या पाईपलाईनचं कनेक्शन आता मी सांगितल्याप्रमाणे हरपळे पार्क, हुंडेकरी वस्ती, गजानन नगर, पावराऊस या भा आशीर्वाद नगर या भागाला अजूनपर्यंत पाण्याचं कनेक्शन मिळालेलं नाही आहे. ते देण्यासाठी त्वरित प्रयत्न करणार आहोत.
आपल्या प्रभागामध्ये सिनियर सिटीजन आहे, त्यांच्याकरता काय उपाययोजना आहेत का? थोडं गा लहान मुलांना गार्डन वगैरे नाही, त्याच्या काही ग्रीन ग्रीन उपलब्ध काय आहे का?
तसं पाहायला गेलं तर फुरसुंगी गावालाच गार्डन नाही आहे. तर प्रथमतः फुरसुंगी गावाला एक गार्डन करण्याची योजना असून त्याच्यानंतर आपल्या खडकेश्वर मंदिरापाशी जी शासकीय जागा आहे, जवळजवळ दोन एकर जागा तिथं शासकीय जागा शिल्लक आहे. त्या ठिकाणी एक छानसं गार्डन होऊ शकतं. त्या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण वाचनालय सुरू करू शकतो. त्याच्यानंतर गार्डनमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी आपण ते व्यवस्था करू शकतो. ते करण्याचं माझ्या मनामध्ये आहे आणि ते नियोजन तेथे आहे.